बुधगाव पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अभिषेक गावडे यांचा घरोघरी प्रचारास नागरिकांचा प्रतिसाद. वार्ड क्रमांक दोन व वार्ड क्रमांक पाचमधील राजवाडा चौक, गणेश नगर, ज्ञानेश्वर नगर, हरिप्रसाद नगर ह्या भागातील रस्ते, गटारी व लाईट ही कामे सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण झाल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर ह्या भागातील सिटी सर्वे हा एक मुद्दा अपूर्ण आहे. यावेळी निवडणुकीनंतर नागरिकांचा हाही एक मुद्दा सोडविला जाईल असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी अभिषेक मोहन गावडे, बुधगाव पंचायत समिती गणातून पंचायत समिती निवडणूक भारतीय जनता पार्टीकडून मी निवडणूक लढवत आहे. आज प्रचारादरम्यान आम्ही वार्ड क्रमांक पाच व वार्ड क्रमांक दोनमधील राजवाडा परिसर, गणेश नगर, अ, ज्ञानेश्वर नगर, अ, हरिप्रसाद नगर इत्यादी भागात आम्ही आज फिरत आहे. तर ह्या भागात फिरत असताना अ, रस्ते, गटारी, लाईट ही जे जी कामं आहेत ती बऱ्यापैकी कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वात आम्ही बऱ्यापैकी कामं पूर्ण केलेली आहेत. पण या भागातील प्रामुख्यानं एक विषय आहे वर्षानुवर्षांचा की सिटी सर्वेचा एक मुद्दा या भागातील बऱ्याच लोकांचा आहे. तर ह्या विषयासाठी सुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीनं वेळोवेळी आंदोलनं केलेली आहेत, पण सिटी सर्वेच्या अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे हा प्रश्न अजूनही रखडलेला आहे. तर आमचं मेन उद्देश अ, ह्या सिटी सर्वेच्या मुद्द्यावर काम करण्यात राहणार आहे आणि इथून पुढच्या काळात आम्ही आक्रमक भूमिका घ्यायच्या पवित्र्यात आहे.